तुमचं घर आहे, तुमचं कुटुंब आहे, पण घरात पैसा नाही, आनंद नाही आणि मन शांत नाही. कधी विचार केलाय का, घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी एक साधा आणि प्रभावी उपाय काय असू शकतो? तो उपाय आहे लाफिंग बुद्ध. लाफिंग बुद्ध म्हणजे कोण? लाफिंग बुद्ध ही मूर्ती आपल्याला जगातल्या अनेक घरांमध्ये, दुकानांमध्ये, ऑफिसमध्ये आणि मंदिरासमोरही दिसते. पण आपल्यापैकी अनेकांना हे माहीतच नसतं की लाफिंग बुद्ध हे कोण होते, त्यांचं हसणं इतकं प्रभावी का आहे आणि फक्त त्यांच्या मूर्तीला पाहून माणसाचं नशीब कसं बदलू शकतं. लाफिंग बुद्ध हे एक चिनी बौद्ध भिक्षू होते. त्यांचं नाव होतं बुदाई किंवा होटोई. ते अतिशय हसतमुख, लहानशा डोळ्यांचे, मोठ्या पोटाचे आणि हातात झोळी घेऊन फिरणारे संत होते. ते लोकांना आनंद देत, आशीर्वाद देत आणि म्हणत, हसत रहा, कारण दुःख हे क्षणिक आहे. त्यांच्या या आनंददायक वृत्तीमुळे मृत्यूनंतर त्यांना समृद्धी, सुख, सौख्य आणि शांतीचे प्रतीक मानलं गेलं. वैज्ञानिक कारण, मनावर होणारा सकारात्मक परिणाम. लाफिंग बुद्धवर श्रद्धा ठेवणाऱ्यांसाठी फक्त अध्यात्मच नाही, तर काही वैज्ञानिक गोष्टीही आहेत. हसणं आणि मेंदूचा संबंध. जेव्हा आपण लाफिंग बुद्ध पाहतो, तेव्हा आपल्याला नकळत एक आनंददायक भावना होते. त्यामुळे आपल्या मेंदूमध्ये डोपामिन, सेरोटोनिन आणि ऑक्सिटोसिन हे हॅपी हार्मोन्स तयार होतात. स्मितहास्याची ऊर्जा. मानसशास्त्र सांगतं की हसणं ही सगळ्यात सोपी उपचार पद्धत आहे. लाफिंग बुद्ध पाहून रोज हसण्याची सवय लागते. हे डिप्रेशन, चिंता आणि एकटेपणा कमी करतं. लाफिंग बुद्ध म्हणजे पॉझिटिव्ह अँकर. मन अशांत झालं, संकट आली तरी ही मूर्ती एक आधार बनते. ती दररोज प्रेरणा देते की सगळं ठीक होईल. आध्यात्मिक महत्त्व का ठेवतात लाफिंग बुद्ध? भारतीय वास्तुशास्त्र आणि चायनीज फेंगशुई दोघेही मानतात की लाफिंग बुद्ध ही नकारात्मक ऊर्जा शोषणारी मूर्ती आहे. ती घरात सौख्य, समाधान, पैसा आणि यश घेऊन येते. ती मनाचे संतुलन राखते आणि घरात कलह नष्ट करते. शास्त्रानुसार असे मानले जाते की ज्या घरात दररोज लाफिंग बुद्धला पाहून हसतात, तिथे संकट फिरकतही नाहीत. फेंगशुईनुसार फायदे. 1. धनलाभासाठी. पैसे धरलेला लाफिंग बुद्ध ऑफिसच्या डेस्कवर ठेवावा, व्यवसायात वाढ होते. 2. सौख्यासाठी. बालकांसोबत असलेला बुद्ध कुटुंबात प्रेम आणि बाळप्राप्तीसाठी शुभ. 3. संरक्षणासाठी. छत्रीसह लाफिंग बुद्ध वाईट शक्तींपासून बचाव करतो. 4. तणावमुक्तीसाठी. हसतमुख बुद्ध मानसिक शांती आणि तणाव कमी करतो. 5. मनोकामना पूर्ण करण्यासाठी. हातवर असलेला बुद्ध इच्छा पूर्ण करण्यासाठी शक्ती देतो. कोठे ठेवावा लाफिंग बुद्ध? वास्तुशास्त्रानुसार योग्य जागा. मुख्य दरवाजासमोर समृद्धीला आमंत्रण. हॉलमध्ये सर्वांचे लक्ष जाईल अशा ठिकाणी. ऑफिसमध्ये डाव्या बाजूला. घरात उंच जागी, स्वच्छ आणि आदरयुक्त पद्धतीने.
चुकीची ठिकाणं आणि टाळावयाच्या चुका. बाथरूमजवळ किंवा आत, बेडरूममध्ये, जमिनीवर थेट ठेवू नका. तुटलेली किंवा खराब मूर्ती ठेवू नका. घरात एकाहून अधिक ठिकाणी ठेवून विस्कळीत ऊर्जा करू नका. उपाय कसा करावा बुद्धचा उपयोग? रोज सकाळी उठल्यावर बुद्धकडे बघा, स्मितहास्य करा. मनात सकारात्मक विचार ठेवा. हळद कुंकू लावा श्रद्धेनुसार. शुक्रवार किंवा गुरुवारी बुद्धाजवळ फुलं ठेवावीत. त्याच्यासोबत स्वतःची एक इच्छा मनात मांडा. अनुभवानुसार बदल. खूप लोकांनी सांगितलं आहे की लाफिंग बुद्ध ठेवून 2 ते 3 आठवड्यांत घरात पैसा थांबायला लागतो, भांडणं थांबतात, मनशांती मिळते, स्वतःच्या व्यवसायात प्रगती होते, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागायला लागतं. लाफिंग बुद्ध आणि मनाची शक्ती. आपलं जीवन हे आपल्या विचारांवर चालतं. जर मन आनंदी असेल तर प्रत्येक गोष्ट शक्य होते. लाफिंग बुद्ध आपल्याला रोज सांगतो, तू हास, तू सकारात्मक रहा आणि बघ, सृष्टी स्वतःच तुझी साथ देईल. यालाच म्हणतात cosmic attraction, the law of attraction. Laughing Buddha ही मूर्ती मनाला सकारात्मक विचाराकडे वळवते, त्यामुळे तुम्ही दररोज नव्या ऊर्जेने कामाला लागता. लाफिंग बुद्ध आणि घरात येणारी सौख्याची लाट. ज्यांच्या घरात नेहमी वादविवाद होतात, तणाव, राग आणि अकारण चिडचिड होते, त्यांनी एकदा लाफिंग बुद्ध ठेवून बघा. 3 दिवसांत वातावरण बदलल्याचं तुम्हाला जाणवेल. घरात हसण्याचा आवाज यायला लागेल, नात्यांमध्ये गोडवा येईल, तुटलेली नाती परत एकत्र येतील. कारण लाफिंग बुद्ध फक्त मूर्ती नाही, तर आंतरिक परिवर्तनाची सुरुवात आहे. लाफिंग बुद्ध आणि मुलांवर होणारा प्रभाव. आजकाल मुलं सतत मोबाईल, गेम्स, स्क्रीनवर असतात. त्यांचं मन विचलित होतं, अभ्यासात लक्ष लागत नाही. लाफिंग बुद्ध मुलांना बघताना एक इमोशनल अँकर देतो. त्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं, ते शांत राहतात, राग, हट, चिडचिड कमी होते, अभ्यास आणि स्मरणशक्तीत सुधारणा होते. फक्त त्यांना रोज बुद्धकडे हसताना पाहायला सांगा, एक नवीन ऊर्जा त्यांच्यात निर्माण होईल. लाफिंग बुद्ध तुमचं स्वतःचं प्रतिबिंब. खरं सांगायचं झालं तर लाफिंग बुद्ध कोण आहे माहितीये? तो तुमचंच ऊर्जामय रूप आहे. तुमच्या आत सुद्धा असं एक हसतमुख, समृद्ध, शांत आणि शक्तिशाली रूप आहे. पण ते झाकून टाकलं गेलं आहे चिंता, नकारात्मकता आणि दुःखांनी. लाफिंग बुद्ध त्या आतल्या तुमच्याच रूपाला जागवतो. तो दररोज सांगतो, माझ्याकडे बघ, मी हसतोय, तुला जमणार नाही का? एक दिवस, एक पाऊल, एक हसू आणि सगळं बदलेल. यशस्वी लोकांचा लाफिंग बुद्धवर विश्वास. अनेक मोठे उद्योजक, कलाकार, डॉक्टर आणि आध्यात्मिक गुरु आपल्या कार्यालयात लाफिंग बुद्ध ठेवतात. का? कारण त्यांना माहिती आहे, मन जिंकलं की जग जिंकलं. लाफिंग बुद्ध हे मन जिंकायचं पहिलं पाऊल आहे. लाफिंग बुद्धच्या पुढील पायऱ्या मंत्र आणि ध्यान. जर तुम्हाला आणखी प्रभावी अनुभव हवा असेल तर दररोज सकाळी 5 मिनिटं लाफिंग बुद्धसमोर ध्यान करा. एका मंत्राचा जप करा. ओम हास्यमुक्ताय नमः हे मंत्र मनाला आनंद देतात. एक छोटं दीप लावा आणि मनात तुमचं उद्दिष्ट ठेवा. ही साधना 21 दिवस केल्यावर घरात आणि मनात आमूलाग्र बदल दिसेल. निष्कर्ष: लाफिंग बुद्ध बरोबर आनंदाचं मूळ. तुमच्या घरात, तुमच्या मनात आणि तुमच्या जीवनात जेव्हा लाफिंग बुद्ध येतो, तेव्हा समृद्धी, शांती आणि यश यांची दारं उघडतात. आता प्रश्न हा नाही की लाफिंग बुद्ध ठेवावा का? प्रश्न आहे, कधी ठेवणार? कारण आयुष्य फार थोडं आहे आणि आनंदाने जगायला आजच उत्तम आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Subscribe करा, लाइक करा आणि शेवटचं, लाफिंग बुद्धसारखं दररोज हसत रहा.